जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
म्हणून माणसाने 7 दिवसाचा जरी झाला उपवासी तरी कीर्तनाशी टाकू नये. 7 दिवस जरी खायला नाही मिळालं आणि एखादं कीर्तन जर चालू झालेलं असेल तर माणसाने जेवण मागं सारावं. शतम विहाय भोक्तव्यम सहस्रम स्नानम आचरेत लक्षम विहाय दातव्यम आणि कोटीम त्यक्त्वा हरिम स्मरेत. तिचं मागचं पुण्य उदयाला आलं आणि मागचं पुण्य उदयाला आल्यानंतर आता थोडं ध्यान देऊन ऐका, म्हणजे तुम्ही आतापर्यंत ध्यानच देत होते पण आता महत्वाचा मुद्दा आहे. ती पिंगला नावाची वेश्या चिंतन असं करायला लागले की ज्या पुरुषांना मी माझा देह समर्पण करते ते पुरुष कोणत्या जातीचे आहेत हे कधीच आपल्याला कळत नाही, म्हणजे त्यांना कळत नाही. हे आल्यानंतर आपली इच्छा पूर्ण करू शकतात का हेही माहीत नसतं. आल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढा पैसा देतील का हेही माहीत नसतं. बरं, ते आलेले रोगी आहेत का निरोगी आहेत हेही माहीत नसतं. बरं, जीवनामध्ये पुन्हा आपल्याला ते भेटणार हे सगळं नाथांनी वर्णन केलेलं मी बोलतोय, पदरचं काहीच बोलत नाही. नाथ महाराजांनी 11व्या स्कंदावर जी एकनाथी भागवत टीका लिहिलेली त्याच्यातलं सगळं चिंतन आहे. आज भेटलेला पुरुष आपल्याला जन्मात इथून पुढे कधी भेटणार आहे का नाही हेही तिला माहित नाही. आणि सगळ्यात महत्वाचं वाक्य आहे का, ज्यासी पूर्ण न करावे आपला कामू ते मज केवी करीती निष्कामू. ती पिंगला नावाची वेश्या सांगते की ज्या पुरुषाला स्वतःचा काम पूर्ण करता येत नाही तो पुरुष माझा काम काय पूर्ण करेल. आणि म्हणून अंतःकरणातला काम जर आपल्याला पूर्ण करायचा असेल तर अंतःकरणातला काम पूर्ण करणारा आत्माराम तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे. तैसा हृदयामध्ये रामो असता सर्व सुखाचा आरामो हे भ्रांतासी कामो विषयावरी. म्हणजे विषयामध्ये सुखच नाही. दत्तात्रय परमात्मा सांगतात हे कोणाकडून शिकलो? भलत आचरण असलेली. उपदेश होतो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. आणि म्हणून आपल्याला अनेक ठिकाणी उपदेश केलेला दिसून येतो. 2-3 प्रकार सांगतो ना, अभंगाचा अर्थ सांगतो. उपदेश प्रामुख्याने 3 प्रकारचा आहे. पहिला उपदेशाचा प्रकार आहे त्याला म्हणतात प्रभू संमित उपदेश. दुसरा उपदेशाचा प्रकार आहे त्याला म्हणतात सुहृद संमित उपदेश. आणि तिसरा उपदेशाचा प्रकार आहे त्याला म्हणतात कांत संमित किंवा कांता संमित उपदेश. प्रभू संमित उपदेश शब्दाचा अर्थ काय? प्रभू शब्दाचा अर्थ मालक. मालक ज्याप्रमाणे नोकराला आज्ञा देतो, ए ती उन्हातली गाडी सावलीमध्ये लाव, ए जा त्या माणसाला घेऊन ये, ए जा ते कीर्तनकार लोकांनी उतरले त्यांना घेऊन ये. मालक आज्ञा देतो आणि सेवक पळत असतो. तसं मालकासारखा आज्ञा देणारा आपल्याला एक वर्ग आहे, त्याचं नाव आहे वेद. वेदाने आपल्याला तुमच्या आमच्या करता आपलं जीवन कृतार्थ होण्याच्या दृष्टीने काही आज्ञा करून ठेवलेल्या आहेत. सत्यम वद, धर्मम चर, स्वाध्यायान मा प्रमद, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. वेदाने आज्ञा सांगितल्यात. वेदाला प्रश्न विचारायचा नाही असं का वागायचं म्हणून.
भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारायचा नाही निहत्या करणारा का मारायचं म्हणून. भगवान बोलतात तो धर्म असतो. आणि वेदाच्या मुखातून, वेद म्हणजेच यस्य निश्वसितम वेदाहा किंवा जयाचे निश्वासी जन्म झाले वेद राशी, म्हणून अहितापासून काढीती हित देऊनी वाढविती नाही श्रुती परवती माऊली जगा. म्हणून वेद आपल्याला मालकासारखा आज्ञा करतो. दुसऱ्या उपदेशाचा प्रकार आहे सुहृद समेत उपदेश. सुहृद शब्दाचा अर्थ मित्र. काय काय गोष्टी माणसं आईवडिलाच्या जवळ व्यक्त करू शकत नाही, काय काय गोष्टी कुटुंबाच्या समोर म्हणजे पत्नीच्या समोर सुद्धा व्यक्त करू शकत नाही, काय काय गोष्टी भावाच्या समोर बहिणीच्या समोर सुद्धा व्यक्त करू शकत नाही. पण काही गोष्टी असतात माणसं मित्राच्या जवळ आपलं मन मोकळं करत असतात. म्हणजे मित्र मित्राला काही गोष्टी सांगू शकतो, तसं मित्रासारखं आपल्याला सांगणारा एक प्रकार आहे, त्याचं नाव आहे पुराण. पुराण म्हणजे पुळीत घालायचं नाही बरं का, हा, नाही तर महिला म्हणतील बरं झालं घरातच पुराण महाराजांनी सांगितलं. हे पुराण म्हणजे 18 पुराण जे आहेत, मद्वयम भद्वयम चैव भ्रत्रयम व चतुष्टयम नालिम पाग्निम पुराणानि कुसगम गारुडमेव च. मला नावं सांगायची नाही, त्यात वेळ घालवायचा नाही. मुद्दा माझा एवढा आहे, पुराणामध्ये काय चिंतन आहे हो? पुराणामध्ये काय नाही, सगळ्या कथा आहेत. पुराणामध्ये कथा आहेत. कथा कशा करता आल्या, त्या कथा आपण ऐकायचे. काय ऐकायचे? तुकोबाराय सांगतात, दीन आणि दुर्बळ अशी सुख राशी तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे, उंच नीच अधिकारी, उंच नीच अधिकारी, तारू भव सागरीचे, तारू भव सागरी ते. अधिकारी उंच अधिकारी तारू भव सागरी ते.